स्थानक लोअर परळ, वेळ रात्री पावणे आठची. चाकरमान्यांची कामावरून घरी परतण्याची वेळ असल्यानं स्थानकांवर गर्दी होती. त्यातच एका व्यक्तीला स्थानकाच्या जिन्यांवरती भोवळ येते आणि तो जागीच कोसळतो. प्रवाशांनी तातडीनं स्टेशन मास्तरांना कळवलं, पण स्थानकावर ॲम्ब्युलन्सच नाही. रुग्णाला व्हीलचेअरवरून स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात आणलं गेलं. स्टेशन मास्तर एकशे आठ नंबरवर फोन करून करून वैतागले. तोवर रुग्ण तसाच व्हीलचेअरवर पडून होता. स्थानकात ना ॲम्ब्युलन्स, ना डॉक्टर, ना कोणताही वैद्यकीय सहाय्यक. स्टेशन मास्तरांच्या केबिनच्या बाजूलाच प्राथमिक उपचार देण्यासाठी आणि डॉक्टरांना बसण्यासाठीची व्यवस्था केली गेली आहे, पण ती खोली रिकामी. सात वाजून पन्नास मिनिटांपासून स्टेशन मास्तर ॲम्ब्युलन्सला कॉल करत होते. तोवर एक सजग प्रवाशानं जवळच्याच एका मल्टीनॅशनल कंपनीखाली उभ्या असणाऱ्या ॲम्ब्युलन्सला बोलावलं. ती आल्यावर धावपळ सुरू झाली आणि जवळपास अर्ध्या तासाच्या प्रतीक्षेनंतर रुग्णाला ॲम्ब्युलन्स मिळाली. तोवर एकशे आठ क्रमांकाची ॲम्ब्युलन्स पोहोचली, पण जागेवर ॲम्ब्युलन्स का नव्हती, यायला इतका वेळ का लागला, याचा जाब रेल्वे स्थानकातील पोलीस अधिकारी आणि स्टेशन मास्तरांनी विचारला. तोवर रुग्णाला खासगी ॲम्ब्युलन्समधून रुग्णालयात रवाना करण्यात आलं. या सगळ्यात जवळपास अर्ध्या तासाहून जास्त वेळ गेला. रुग्णालयात पोहोचल्यानंतर रुग्णाचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. बासदेव जमुना असं रुग्णाचं नाव असून वय अठ्ठावन्न वर्ष असल्याचं समजतंय. आता प्रश्न असा उपस्थित होतो की लोअर परळ सारख्या वर्दळीच्या स्थानकावर, तेही ज्यावेळी प्रवाशांची स्थानकावर गर्दीची वेळ असते, अशावेळी ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर उपस्थित का नव्हते? जर का स्थानकात ते त्याचवेळी उपस्थित असते तर रुग्णाला तातडीनं रुग्णालयात नेता आलं असतं किंवा तातडीनं प्राथमिक उपचार तरी देता आले असते. पण तसं काहीच घडलं नाही. एका सर्वसामान्य प्रवाशाला वेळीच उपचार न मिळाल्यानं आपला जीव गमवावा लागला, हे वास्तव अतिशय दुर्दैवी असंच म्हणावं लागेल. यातून प्रशासन काही धडा घेणार आहे का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.